नगर येथील दरेवाडी परिसरातील लष्कराच्या हद्दीतील स्थानिक रहिवाशांच्या दळणवळणाचा बंद केलेला नगरवाला रस्ता पुन्हा खुला करावा या मागणीसाठी आजी माजी सैनिकांसह स्थानिक रहिवाशांनी जामखेड रोडवरील लष्कराच्या स्टेशन हेडक्वार्टरसमोर शनिवार 16 डिसेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणस्थळी दरेवाडीच्या सरपंच स्वाती सुभाष बेरड यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. तसेच ADM commander station headquarter Ahmednagar यांना पत्र देऊन रस्ता खुला करण्याची मागणी केली. नगरवाला रोड खुला करावा त्यासाठी माजी सैनिकांचे उपोषण चालू आहे, तरी आपण त्यांच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा सरपंच आणि सर्व सदस्य उपोषणात सहभागी होतील असे या पत्रात म्हटले आहे. सैनिक महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट संजय शिरसाट यांच्याकडे सरपंच बेरड यांनी पाठिंब्याचे पत्र दिले. दरेवाडी, हरिमळा, वाकोडी येथील स्थानिक रहिवाशांचा नगरवाला रस्ता हा दळणवळणाचा प्रमुख रस्ता आहे, परंतु लष्करी अधिकाऱ्यांनी सदर रस्ता गेट लावून बंद केला. त्यामुळे शाळेत जाणारी मुले, दवाखान्यात जाणारे रुग्ण तसेच स्थानिक रहिवाशांची मोठी गैरसोय होत असल्याचे बेरड यांनी यावेळी सांगितले. सैनिक क्षेत्रात काम करायला येणारे सफाई कर्मचारी, शालेय विद्यार्थी आणि MS हॉस्पिटलला जाणारे आजी माजी सैनिक हे सर्व लोक नगरवाला रस्त्याने ये जा करत असतात. नगरवाला रोड बंद झाल्यामुळे आजी माजी सैनिक तसेच सफाई कर्मचारी, विद्यार्थी आणि MS हॉस्पिटलला जाणारे आजी माजी सैनिक या सर्वांना ये जा करणे अवघड झाले आहे. दरेवाडी येथील हरिमळा या ठिकाणचा नगरवाला रोड हा कायमस्वरूपी खुला करून मिळावा यासाठी पूर्ण गाव आपल्या पाठीशी असल्याचेही यावेळी बेरड यांनी नमूद केले. यासाठी पूर्ण गाव आपल्या पाठीशी आहे असे बेरड यांनी आंदोलकांशी बोलताना नमूद केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.